माझ्या मॉडेलचे नाव आहे smart transportation system. आज आपला भारत देश अनेक क्षेत्रात मोठ्या प्रमाणात प्रगती करत आहे. दळणवळणाच्या क्षेत्रात तर भारताने मोठी क्रांती केली आहे. समृद्धी महामार्गासारखे जागतिक दर्जाचे महामार्ग आपल्या भारत देशात तयार झाले आहे. मात्र या महामार्गावरील सतत होणाऱ्या अपघातामुळे मोठ्या प्रमाणात लोकांना आपला जीव गमवावा लागलेला आहे. म्हणून या महामार्गाला अपघाताचा रनवे, मृत्यूचा सापळा असे नाव पडले आहे. या सर्व अपघातांचा अभ्यास करताना मला असे लक्षात आले की आपली संपूर्ण वाहतूक व्यवस्था तीन गोष्टींवर अवलंबून असते. ते म्हणजे पहिले आपले रस्ते, दुसरे आपले वाहन व तिसरे म्हणजे चालक. या तिघांच्या दोषामुळे मला हे अपघात झाल्याचे दिसून आले. या तिन्ही घटकांवर संशोधन करून व पर्यावरणाचा विचार करून प्रस्तुत मॉडेलमध्ये उपाययोजन सुचवले आहे, ज्यामुळे आपले transportation सिस्टम अधिक अधिक स्मार्ट होईल. पहिले घटक आपले रस्ते. सर्वप्रथम मी या महामार्गावर सोलर पॅनल बसवले. जर असे सोलर पॅनल आपण संपूर्ण महामार्गावर बसवले तर त्यापासून मिळणाऱ्या विजेपासून पथदिवे व ई व्हेकल चार्जिंग करता येईल. त्याचबरोबर मी इथे पवनचक्कीसारखे उभे पंखे बसवले आहे. वेगवान वाहनापासून निघणाऱ्या हवेच्या दाबामुळे हे पंखे फिरतील व त्यापासून देखील आपल्याला मोफत वीज निर्मिती करता येईल. ॲक्सिडेंट अलर्ट सिस्टम. या महामार्गावर प्रत्येक पथदिव्यावर असे इमर्जन्सी बटन बसवले आहे. अपघात झाल्यास हे बटन दाबल्यास टोलगेटवर मेसेज जाईल व तेथे असलेले ॲम्ब्युलन्स व मदत वाहन लगेच सेवा देण्यासाठी पोहोचेल. स्मार्ट स्क्रोलिंग डिस्प्ले बोर्ड. येथे प्रवाशांना पुढील मार्गाची बातमी आधीच कळेल, जसे पुढे ट्रॅफिक जाम आहे, झाड पडले आहे, अपघात झाले आहे, रस्त्याचे काम चालू आहे, रस्ते बंद आहे, हवामान अंदाज इत्यादी. त्यामुळे लोकांना सदर माहिती आधीच मिळाली तर लोकांना पुढील निर्णय घ्यायला सोपे जाईल. ओव्हरस्पीड अलर्ट. या महामार्गावर ड्रायव्हरने जर ओव्हरस्पीडमध्ये गाडी चालवली की बजर वाजेल व तो आपल्या गाडीचा वेग कमी करेल. स्मार्ट टोल प्लाझा. या टोल प्लाझावर आपण जेवढा महामार्गाचा वापर केला तेवढाच टोल भरावा लागेल. तसेच आपण किती वेळा ओव्हरस्पीडने गाडी चालवली त्याचा फाईन सुद्धा भरावा लागेल. तसेच आम्ही इथे ओव्हरवेट इंडिकेटर बसवले आहे. जर एखादी गाडी आपल्या क्षमतेपेक्षा जास्त सामान घेऊन जात असेल तर त्या गाडीला चलन भरावे लागेल. अशा प्रकारे आपण आपले महामार्ग सेफ आणि स्मार्ट करू शकतो. आता आपले दुसरे घटक म्हणजेच आपले वाहन. आज अनेक प्रकारची वाहने बाजारात उपलब्ध आहेत, मात्र त्या दृष्टीने त्यामुळे यापुढे इलेक्ट्रिक वाहनांचाच वापर करावा. तसेच सुरक्षेच्या दृष्टीने प्रत्येक वाहनामध्ये एक गोष्ट असावी, ती म्हणजे ब्लॅक बॉक्स. ते म्हणजे ब्लॅक बॉक्स. जसे विमान दुर्घटना झाली की त्याचे कारण शोधण्यासाठी ब्लॅक बॉक्स असतो, अगदी तसाच बॉक्स आपल्या सर्व वाहनात असायला हवा. त्यामुळे अपघातात जसे की अपघाताच्या वेळेचे व्हॉइस रेकॉर्डिंग, कॅमेरा फुटेज, गाडीची स्पीड, सीट बेल्ट लावलं होतं की नाही, GPS location, accident alert, running status, engine status इत्यादी माहिती या ब्लॅक बॉक्समध्ये एकत्र जमा असते. या डेटाच्या मदतीने आपण अपघात झाल्यास योग्य कारण शोधून भविष्यात उपाययोजन करू शकतो. अशा प्रकारे आपले वाहन आपण सेफ आणि स्मार्ट राखू शकतो.
आता आपले तिसरे घटक म्हणजेच आपले चालक. आज आपल्याकडे वर्ल्ड क्लास रस्ते तयार झाले आहेत. अत्याधुनिक वेगवान वाहने बाजारात उपलब्ध आहेत. मात्र त्या तुलनेने आपल्याकडे कुशल ड्रायव्हर नाही. बऱ्याच ड्रायव्हरला कोणत्या लेनमधून गाडी चालवावी तेच माहीत नाही. ओव्हरटेक कधी करावे, नाईट ड्रायव्हिंग कशी करावी, दोन गाड्यांमधील अंतर किती असावे, तसेच विविध साईनबोर्डचा अर्थही माहीत राहत नाही. त्याकरिता प्रत्येक कॉलेजमध्ये अभ्यासक्रम असावे. व्यावसायिक ड्रायव्हरचे नियतकालीन प्रशिक्षण व्हावे. ड्रायव्हिंग लायसन्सचे नियमित नूतनीकरण व्हावे. तसेच RTO मार्फत रोड सेफ्टी सारखे मोठ्या प्रमाणामध्ये जाणीव जागृती व्हावे. रोड सेफ्टी सारखे मॅन्युअल सर्व वाहनात असावे. रस्ते, वाहन आणि चालक या तिघांच्या संयोगातून आपण आपले वाहतूक सेफ आणि स्मार्ट राखू शकतो. आणि हे model आम्ही स्वतः तयार केले. धन्यवाद.